शांतीचा संदेश देत वारकरी ओडिसाकडे रवाना. देवळा तालुक्यातील खामखेडा येथील शिरोरे प्रतिष्ठान संयुक्त विद्यमाने वारकरी शेतकरी मंडळ गल्ली ते दिल्ली ते ओडिशा पर्यंत शांतीचा संदेश अभियान घेऊन ओडिशाकडे रवाना झाले. प्रारंभी सकाळी वारकऱ्यांनी टाळ मृदंग वाजवत गावातून प्रभात फेरी काढली. अभियानात झाडे, पाणी, देश, संस्कृती, धर्म, गोमाता वाचवा तर भ्रष्टाचार, दहशतवाद, भ्रूणहत्या, वृद्धाश्रम, व्यसन हटवा आणि स्वच्छ भारत सुंदर भारत प्रदूषणमुक्त भारत, स्वच्छ भारत सुंदर भारत प्रदूषण मुक्त भारत. दिवसेंदिवस तरुण पिढी व्यसनाच्या आहारी जात आहे, त्यापासून सावध राहावे, मोबाईलचा वाढता जाणारा अतिवापर कमी करावा असे विविध प्रकारचे संदेश वाटेत लागणाऱ्या छोट्या मोठ्या गावांमध्ये टाळ मृदंग वाजवत शिरोरे प्रतिष्ठान व वारकरी शेतकरी कष्टकरी मंडळ व सर्व सदस्य समाजापर्यंत पोहोचविणार आहेत. वारकरी शांती संदेश अभियान घेऊन जात असताना त्यांचे खामखेडा चौफुलीजवळ ग्रामस्थांच्या वतीने जल्लोषात स्वागत करण्यात आले. तर देवळा पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर जाधव, उपनिरीक्षक बच्छाव यांनी शांतीचा संदेश अभियानाला शुभेच्छा देत यात्रेला जाणाऱ्या सर्वांच्या भेटी घेतल्या. सटाणा येथे महाराष्ट्र वाणी युवा मंचतर्फे सचिन दशपुते व मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष प्रवीण बधान यांनी अभियानाचे स्वागत केले. ताहाराबाद येथील श्री आशापुरी देवस्थान नरकोड देवस्थानच्या वतीने समकोचे व्हाईस चेअरमन सचिन कोठावदे यांनी या शांती संदेश अभियानाचे मोठ्या उत्साहात स्वागत करून शुभेच्छा दिल्या. पिंपळनेर आशापुरी भक्त मंडळातर्फे गुलाब पुष्प देऊन वारकऱ्यांचा सन्मान करण्यात आला. बसस्टँडजवळ प्रशांत कोतकर, योगेश बधान, योगेश नेरकर आदींनी मोठ्या उत्साहात स्वागत केले. साक्री येथील लाड शाखीय वाणी समाजाच्या वतीने वारकऱ्यांचे स्वागत करण्यात येऊन शांती संदेश अभियानास शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच श्री आशापुरी माता देवस्थान मंदिर शिंदखेडा पाटण येथे शिरोरे प्रतिष्ठान व शांती संदेश अभियानाच्या यात्रेत जाणाऱ्या वारकऱ्यांचे आशापुरी देवस्थान पाटण संस्थेच्या वतीने स्वागत करण्यात आले. हे संदेश व अभियान वारकरी शेतकरी मंडळ तसेच श्री स्वामी स्वामी समर्थ यात्रा कंपनीचे संचालक संजय आहेरराव यांच्या नेतृत्वाखाली निघाली आहे. शिरोरे प्रतिष्ठानचे अध्यक्ष महेश शिरोरे, माजी सरपंच दादाजी निंबा बोरसे, उपसरपंच श्रावण बोरसे, एकनाथ कोठावदे, माजी सैनिक जयराम शेवाडे, प्रवीण चिंचोरे, दिगंबर घरटे, हिरामण मोरे, रामभाऊ मोरे, राजेंद्र घरटे, गोरख बागड, जगन्नाथ बोरसे, रुपाली शिरोरे, पुष्पा कोठावदे, गोरख बागड, प्रकाश मालपुरे, अप्पाजी मोरे, सुशीला बोरसे, सुशीला शेवाडे, अलका बोरसे, संजय अहिरराव, किशोर अहिरे, प्रवीण चिंचोले, भास्कर शिंदे यांच्यासह वारकऱ्यांचा समावेश आहे. आपल्या जीवाची बाजी लावून आपल्या देशाचे दिवसरात्र रक्षण करणाऱ्या भारतीय सैनिकांचा विशेष सन्मान केला जाणार आहे. ओडिशा येथील जगन्नाथपुरी मंदिरातील सर्व विश्वस्तांचा आणि पुजाऱ्यांचा सन्मान करण्यात येऊन ओडिशा येथील जगन्नाथपुरी येथे या शांती संदेश अभियानाचा समारोप करण्यात येणार असल्याचे शिरोरे प्रतिष्ठानचे अध्यक्ष महेश शिरोरे यांनी सांगितले. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी शरद पवार, देवळा.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.